ब्रेकनंतर bheti lagi jeeva या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. गणगण गणात बोते आणि विठुनामाचा जयघोष करत शेगावच्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालं. कासेगाव, गंगेवाडी, उळे आदी परिसरातील भक्तगण आणि प्रशासन मोठ्या संख्येनं तिथे उपस्थित होते. ashadhi ekadashi सोहळ्यासाठी 650 वारकऱ्यांसह श्री क्षेत्र शेगावहून पायी पंढरीकडे ते निघालेत. 25 दिवसांच्या पायी प्रवासानंतर सोलापूर जिल्ह्यात या वारीनं प्रवेश केला. पालखीचा शहरामध्ये 2 दिवस मुक्काम आहे. यानंतर हा पालखी सोहळा तिरेह मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ होईल. वारकरी संप्रदायामध्ये तुळशी माळेला विशेष महत्व आहे. मुळात तुळस ही विठ्ठलाला खूप प्रिय आहे. जाणून घेऊयात वारी संप्रदायातील तुळशी माळेचं महत्व.
रूपे सुंदर सावळा गे माये सावळा.
पंढरपूरला चार मोठ्या यात्रांदरम्यान प्रचंड गर्दी असते. आता तर आषाढीच्या निमित्ताने लाखो वारकरी पंढरपुरात येतील, त्यामुळे पंढरपुरातील बाजारपेठ सज्ज आहे. वारकरी पंढरपुरात आले म्हणजे नव्याने टाळ घेण्यापासून तर तुळशी माळ घेण्यापर्यंत खरेदी होते. या खरेदीतील वस्तू म्हणजे वारकऱ्यांची सौंदर्य लक्षणं. त्यात दारी तुळस आणि गळ्यात तुळशी माळ म्हणजे वारकरी असं म्हटलं जातं. पांडुरंगाला तुळस ही प्रिय. गळ्यात तुळशीचा हार घालूनच स्वतः पांडुरंग सगळ्यांसमक्ष उभा आहे, त्यामुळे ही तुळशी माळ वारकऱ्यांनाही प्रिय. असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना नजराणा पाठवला. तो परत पाठवताना तुकोबारायांनी एक अभंग लिहून पाठवला. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर तुमचे वित्तधन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. त्यातील कंठी मिरवा तुळशी हा बोध फार महत्वाचा आहे. तुळशीची माळ गळ्यात अभिमानाने मिरवायची आहे आणि तीच आज वारकरी मिरवताना दिसतात. त्यातच समर्पित आणि प्रासादिक जीवनाचं ते प्रतीक आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जे अमृत निघालं आणि त्याचे काही थेंब जमिनीवरती सांडले आणि त्यातूनच तुळस निघाली असं म्हटलं जातं. ब्रह्मदेवाने ती विष्णूला दिली अशी कथा स्कंद पुराणात आहे. विठ्ठलाने तुळशीची माळ आपल्या गळ्यात घालून तिच्या भक्तिप्रेमाला अभिमानाने मिरवलंय आणि त्या भक्तिप्रेमाचं प्रतीक म्हणून भगवंताला प्रिय असणारी तुळशीची माळ वैष्णव वारकरीही आपल्या गळ्यात धारण करू लागले. एवढंच नाही तर वारीत तीर्थासारख्या पवित्र तुळशी वृंदावनाला डोक्यावरती घेऊन महिला वारकरी आज दिंडीत सहभागी झाल्याचं बघायला मिळतात.
तुळशी माळेला मोठी मागणी असल्याने पंढरपुरातील काशी कापडी समाज ही माळ तयार करण्याचा आणि विकण्याचा व्यवसाय करतो. तुळस लाकूड यंत्राच्या साहाय्याने कातून त्याचे मणी पाडले जातात आणि या मण्यांमधून माळ बनवली जाते. या माळीचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये जपमाळ, पाच पट्टी माळ, दोन पट्टी माळ, गोल मण्यांची माळ, डबल पट्टी, चंदन माळ, कातीव माळ असे प्रकारही यामध्ये बघायला मिळतात. तुळशी माळ परिधान करणं म्हणजे सगळ्या व्यसनांमधून मुक्त होणं, विवेकी मार्ग अवलंबणं. हे आचरण वारीत आल्यावर वारकऱ्यांच्या साक्षीने आपल्याला जाणून घेता येतं. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप पवारसह विशाल परदेशी आणि वीरेंद्र उत्पात, news18 lokmat, pandharpur.